काँग्रेस SC सेलचे सचिव, महाराष्ट्राचे ख्रिस्ती समाजाचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते राजू वाघमारे यांनी देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये ख्रिस्ती समाजाचा पाठिंबा योगेश घोलप यांना असल्यानं महायुतीच्या उमेदवार सरोजा हिरे यांची डोकेदुखी ठरली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.
मतदारसंघामध्ये जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत योगेश बबनराव घोलप यांना आम्ही ख्रिश्चन समाजाच्या वतीने, आमचा जो काही समाज आहे त्या समाजाच्या वतीने, मी जो काही समाजाचा प्रतिनिधी म्हणून आणि जो या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन समाजाचे जे मी काम बघतो त्याच्या वतीने या संघात असलेले आमचे ख्रिश्चन बांधव यांना आम्ही योगेश घोलपला जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत आणि सर्व ख्रिस्ती लोकांना एक आवाहन करत आहोत का त्यांनी सर्वांनी का योगेश घोलप याला जी याची निशाणी मशाल आहे, या मशाल चिन्हाला मतदान करून याला जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्याल अशी आम्ही अपेक्षा करतो. कोणत्याही याला ना बळी पडता, कोणत्याही कोणाच्या आश्वासनाला कुठे बळी न पडता आपण सर्वांनी त्यांना मदत केली पाहिजे. कारण योगेश घोलप उमेदवार असा आहे का जो नाना घोलपचे सुपुत्र आहेत, पण नाना घोलप साहेबांनी आपल्या ख्रिश्चन समाजासाठी नेहमी धावपळ केलेली आहे आणि ख्रिश्चन समाजासाठी ते नेहमी उभे असतात. अशा व्यक्तीला आपण विसरता कामा नाही. आणि आपण जे महाविकास आघाडीमध्ये आपण बघितलं आहे, काँग्रेस आहे, उद्धवसाहेब ठाकरे गट आपल्याबरोबर आहे आणि जे काही राष्ट्रवादीचा तुतारी आहे ते देखील शरद पवार साहेब आपल्या बरोबर आहेत. तर आपल्यासाठी जे लोक समाजासाठी उभे राहिले त्या लोकांना न विसरता आपण त्यांच्याकडे बघून सर्वांनी आपण त्यांच्याकडे एक मताने आपण योगेश घोलप यांना मदत केली पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे. यांची निशाणी अनुक्रमांक मशाल आहे आणि 4 निशाणी आहे, तर 4 नंबरचं बटन दाबून यांना प्रचंड मताने आपण विजय करा असे मी सर्व ख्रिस्ती बांधवांना आवाहन करतो आणि मी या ठिकाणी जाहीर करतो, ख्रिस्ती समाजाचा सर्व पाठिंबा योगेश घोलपला आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत.